सर्वच शाळा, विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी शिक्षण विभागाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे आणि याबाबत GR देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर काय आहे बातमी पाहूया खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा आणि समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. 10 किंवा त्याहून अधिक कमी पटाच्या शाळांवर पूर्ण पगारीच्या शिक्षकांऐवजी कंत्राटी शिक्षक नेमण्याचा निर्णय नव्या सरकारने रद्द केला. तरी पण पहिली ते पाचवी किंवा पहिली ते सातवीपर्यंत वर्ग असलेल्या कमी पटांच्या शाळांवर आता एकच शिक्षक असणार आहे. सोलापूरच्या प्राथमिक शिक्षण विभागाने जिल्हा परिषदेच्या अशा 63 शाळांवरील एकापेक्षा जास्त असलेले शिक्षक दुसऱ्या शाळेत नेमले आहेत. तर मागील काही वर्षात सोलापूर जिल्हा परिषदेच्या जवळपास 20 शाळा पटसंख्येअभावी बंद पडल्या आहेत. सध्या सोलापूर जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या 2777 शाळा आहेत. त्या अंतर्गत 1,90,000वर विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. 2 लाखांवरील पटसंख्या आता 2 लाखांच्या आत आली आहे. जिल्हा परिषदेच्या शाळांचा पट दिवसेंदिवस कमी होत असल्यानेच 10पेक्षा कमी पटांच्या शाळांवर कंत्राटी शिक्षक नेमून तेथील शिक्षक दुसऱ्या जास्त पटाच्या शाळांवर नेमण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मात्र सुशिक्षित तरुणांच्या विरोधानंतर आता नव्या सरकारने पूर्वीचा निर्णय रद्द करून दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती सुरू केली आहे. त्यानुसार सोलापूर जिल्हा परिषदेला 50 शिक्षक मिळणार आहेत. पण सोलापूर जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये एकूण मंजूर शिक्षकांपैकी अजूनही सुमारे 500 शिक्षक कमीच आहेत. तर पहिली ते चौथीचे विद्यार्थी एकाच वर्गात. ऑगस्ट 2009च्या बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार कायदा किंवा शिक्षणाचा अधिकार कायद्यानुसार 30 विद्यार्थ्यांसाठी एक शिक्षक आवश्यक आहे. पण सोलापूर जिल्हा परिषदेच्या 63 शाळांची पटसंख्या 10पेक्षा कमी असून त्यातील काही शाळांमध्ये पहिली ते चौथीपर्यंतचे वर्ग आहेत. त्यामुळे तेथे RTEचा नियम बाजूला करून बहुवर्ग अध्यापन पद्धतीनुसार त्या सर्व इयत्तेतील विद्यार्थ्यांना एकाच वर्गात बसवून अध्यापन केले जात आहे. तर नवीन शिक्षक भरतीतून आणखीन शिक्षक मिळतील. शालेय शिक्षण विभागाच्या नव्या निर्णयानुसार एकापेक्षा कमी पटांच्या शाळांवर कंत्राटी शिक्षक नेमला जाणार नाही. पण कमी पटाच्या शाळांवरील दोनपैकी एका शिक्षकाचे यापूर्वीच दुसऱ्या शाळांमध्ये समायोजन केले आहे. नवीन शिक्षक भरतीतून सोलापूर जिल्हा परिषदेला जवळपास 50 शिक्षक मिळतील.